आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मावळ लोकसभा मतदारसंघाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. सध्या मावळ लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे शिंदे गटाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे आहेत. मावळ हा महाराष्ट्र राज्यातील 48 लोकसभा मतदारसंघांपैकी एक आहे. हा मतदारसंघ 2008 साली निर्माण करण्यात आला. यामध्ये पुणे व रायगड जिल्ह्यातील प्रत्येकी 3 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट केले गेले आहेत. यामध्ये पनवेल, कर्जत, उरण, मावळ, चिंचवड व पिंपरी या 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. मावळ लोकसभा मतदारसंघावर पहिल्यापासूनच शिवसेनेचे वर्चस्व राहिले आहे. 2009 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे खासदार गजानन बाबर हे पहिल्यांदा शिवसेनेचे खासदार म्हणून निवडून आले. त्यांनी राष्ट्रवादीचे उमेदवार आझमभाई पानसरे यांचा पराभव केला होता. त्यानंतर 2014च्या लोकसभा निवडणुकीत मावळ लोकसभा मतदारसंघातून शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार लक्ष्मण जगताप व राष्ट्रवादीचे उमेदवार राहुल नार्वेकर, शिवसेनेचे श्रीरंग बारणे, आम आदमी पार्टी वतीने मारुती भापकर, बहुजन समाज पार्टी वतीने टेक्सकॉस गायकवाड निवडणूक रिंगणात होते. या निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांनी विजय मिळविला होता. या मतदारसंघात 2019ची लोकसभा निवडणूक विशेष मानली जाते. या निवडणुकीत राष्ट्रवादीकडून अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या विरोधात रिंगणात होते. श्रीरंग बारणे यांनी प्रतिष्ठापनाला लागलेल्या या लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांचा दणदणीत पराभव केला व शिवसेनेचा गड अभेद्य ठेवला. या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राजाराम पाटील यांनीही निवडणूक लढविली होती. मावळ लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. यापैकी पनवेल विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर, कर्जत विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे महेंद्र थोरवे, उरण विधानसभा मतदारसंघात अपक्ष आमदार महेश बालदी, मावळ विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे सुनील शेळके, चिंचवड विधानसभा मतदारसंघात भाजपच्या आमदार अश्विनी जगताप, तर पिंपरी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे अण्णा बनसोडे आमदार आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघात तीनही वेळा शिवसेनेचाच खासदार निवडून आला आहे.
आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये मावळ लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार मीच असेल, असे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी सांगितले आहे. सदर लोकसभा मतदारसंघावर सुरुवातीपासूनच शिवसेनेचे वर्चस्व राहिल्याने महायुतीमध्ये ही जागा शिंदे गटाच्या शिवसेनेकडे राहणार आहे. तर महाविकास आघाडी वतीने तीनही पक्षाकडून उमेदवाराची चाचणी सुरू आहे. लोकसभा मतदारसंघात उमेदवारी मिळावी याकरिता पिंपरी चिंचवड शहरातील माजी नगरसेवक संदीप वाघेरे व माजी महापौर संजोग वाघेरे या दोघांनी महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली असल्याचे सांगितले जात आहे. जसजसा निवडणुकीचा काळ जवळ येईल तसतसे या मावळ लोकसभा मतदारसंघात कोणकोणते उमेदवार रिंगणात असेल हे स्पष्ट होत जाणार आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.